नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर एक, परफेक्ट दहीवडे बनवण्यासाठी जेव्हा आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे छान असे हलके अजिबात होत नाहीत व आतमध्ये वडे थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनवण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालून त्याचे चांगले मिश्रण चांगले फेटून घ्यावे. यामुळे दहीवडे खूप छान होतात. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टिप नंबर दोन, पंजाबी स्टाईल राजमा बनवण्यासाठी राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घालावा. त्यामुळे राजमा मसाल्याला छान अशी टेस्ट येते व ग्रेव्ही पण यामुळे घट्ट व दाटसर अशी होते. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास टिप नंबर तीन, बरेच वेळ आपली तक्रार असते की पुरी छान अशी फुलत नाही. आपली पुरी छान अशी टम्म फुगून खुसखुशीत व्हायची असेल तर पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये दोन चमचे मैदा व दोन चमचे रवा व एक चमचा तेल घालून मिक्स करून घ्या व अगदी घट्ट पीठ मळावे. यामुळे पुरी लाटताना त्याचा शेप पुरीचा आपल्या बिघडत नाही व पुरी छान अशी फुलते. तर पुरी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर चार, उपवासासाठी झटपट साबुदाणा खीर बनवताना आपण साबुदाणा भिजवून दुधामध्ये घालतो. अगोदरच दूध गरम करून घ्या व नंतर एका जाड बुडाच्या कढईत आतून थोडेसे तूप घालून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून थोडासा साबुदाणा हा परतून घ्या व नंतर त्यामध्ये उकळलेले दूध घालून ओता व नंतर उकळी आली की साखर घालून परत उकळी आणा. यामुळे आपली साबुदाणा खीर उपवासासाठी खूप छान अशी मस्त होईल. तर उपवासासाठी झटपट साबुदाणा खीर बनवायची असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर पाच, आपण रेस्टॉरंटमध्ये गेलं की पावभाजी ऑर्डर करतो, पण त्या पावभाजीला म्हणजेच त्या भाजीला रंग खूप छान असा लालसर असतो, पण आपण घरी तशीच पावभाजी पण बनवू शकतो व तसंच सेम कलर येण्यासाठी किंवा रंग येण्यासाठी भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे बीटरूट उकडून त्याचा लगदा करून घालू शकतो. त्यामुळे भाजीला छान असा चांगला रंग येतो व टेस्टसुद्धा चेंज होत नाही. तर हॉटेलसारखी किंवा रेस्टॉरंटसारखी पावभाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर सहा, उन्हाळा स्पेशल आपण तोंडी लावण्यासाठी आपण नेहमीच कोशिंबीर बनवत असतो. तर कोशिंबीरमध्ये दही घातल्यानंतर ती पातळ होते व संध्याकाळपर्यंत ती छान अशी राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकावून ठेवावे. यामुळे दह्यामधील जास्तीचे जे पाणी असते ते निघून जाईल. तर कोशिंबीर बनवताना तुम्ही पण ही टीप नक्की ट्राय करू शकता व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर सात, कॉफी बनवताना आपण त्यामध्ये जायफळ वापरत असतो. तर प्रत्येक वेळेस जायफळ उगाळत बसण्यामध्ये आपला वेळ बराचसा वाया जातो. तेव्हा जेव्हा आपण कॉफी पावडर आणतो तेव्हाच त्यामध्ये जायफळ पावडर बनवून अगोदरच बनवून घ्या व नंतर त्यामध्ये मिक्स करून घ्या. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टीप नंबर आठ, आपण इडलीचे पीठ तयार झाले की त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा बनवतो. मग पीठ उरले की आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवतो. मग ते थोडे आंबूस होते तेव्हा त्यामध्ये थोडे नारळाचे ताजे दूध काढून मिक्स करा. तर तुमचे पण इडलीचे पीठ जर उरले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा व यामुळे डोसे देखील अगदी मस्त होतात. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर नऊ, कोकम सरबत बनवल्यानंतर तो वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काचेच्या बाटलीत भरून ठेवा. ही बाटली स्वच्छ धुवून सुकवून मगच भरावी. सरबत संपेपर्यंत खराब होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर दहा, मुळा किसून झाल्यावर त्याचे पाणी सुटते ते आपण नेहमीच फेकून देतो. तर ते पाणी फेकून न देता आमटीमध्ये घालावे. आमटी चवीला यामुळे खूप छान लागते व मुळ्याचे सुटलेले पाणी गुणकारी सुद्धा आपल्या आरोग्यासाठी किंवा शरीरासाठी असते. टीप नंबर अकरा, फंगल इन्फेक्शन झाले असेल तर कोरफडीचा गर व खोबरेल तेल एकत्र करून प्रभावी जागेवर लावल्यास इन्फेक्शन बरे होते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर बारा, पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खावा. यामुळे पचनक्रिया चांगली राहते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणींच्या अतिशय कामी येईल अशी खास टीप नंबर तेरा, जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिटकल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यानंतर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा अगदी बाहेरसारखे, म्हणजे जसे बाहेर भेटतात अगदी तसेच नूडल घरी बनतील. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये आपण डाळ भात तर दररोज बनवत असतो. टीप नंबर चौदा, कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो. तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे त्यामध्ये मीठ पण घालावे. यामुळे कुकरमध्ये भात सांडत नाही. तर कुकरमध्ये भात शिजवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर पंधरा, नेहमी अन्नपदार्थ झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यावर माशा चिलटे अजिबात बसत नाहीत. नकळत पदार्थामध्ये धूळ किडामुंगी वगैरे पण पडत नाही. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सोळा, दुपारी झोपणे टाळा. दुपारी झोपल्यामुळे बऱ्याचशा आजारांना आमंत्रण दिल्यासारखे आहे. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर सतरा, प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या व मळमळ थांबते. अत्यंत खास टीप नंबर अठरा, नेहमीच्याच तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून त्यामध्ये घालावा. यामुळे आमटीला छान अशी वेगळी चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. तर तुम्ही पण तुरीच्या डाळीची आमटी बनवताना ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकोणीस, रात्री झोपण्यापूर्वी उशीवर किंवा कपड्यावर गुलाबाचा परफ्यूम किंवा कोणताही सुगंध लावावा. यामुळे तुम्हाला छान झोप लागते. तर तुम्हाला पण झोपेची समस्या असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.